आपण इथंच आत्महत्या करायची आपली.
आमच्या मुलाला काय झालं तर आम्ही आत्महत्या करणार आहे तिथं आम्ही दोघं पण.
इथंच आत्महत्या करायची. एकुलता एक आपल्याला मुलगा आहे.
आम्हाला एकच एकच मुलगा आहे आम्हाला.
10 दिवस काय ते शुद्धीवर नाही, आज 10वा दिवस आहे, आयुष्यामध्येच आहे.
या महिलेचा माऊली नावाचा एकुलता एक मुलगा सोलापूरच्या रुग्णालयात मृत्यूशी झुंज देतोय. माऊलीला जगताप कुटुंबातल्या तरुणांनी प्रेम प्रकरणातून एवढं मारलंय की मेला म्हणून त्याला रस्त्याच्या कडेला फेकून देण्यात आलं. या आईने आता मुलगा मेला तर आम्ही जगून काय करायचं असा सवाल केलाय.
घेऊन धमकी दिली आणि मारहाण केली गुरुवाडने. आणि मला माहित नव्हतं, आमच्या मिस्टराला त्याच्यात मोबाईलवरून फोन आला. असं असं झालं की मुलाला म्हणले लवकरच लवकर घेऊन जावा तुम्ही, नसतं मारून टाकू तर आम्ही 10 लाख रुपये द्या म्हणून. आणि आम्ही गाडी केली आणि गेलो तर आम्ही तर हुडकाना लवकर संध्याकाळी 7:30ला गावला.
मोठ्याने बोल, मोठ्याने. आणि जामखेडला न्यायला समर्थ हॉस्पिटल.
नुसता जामखेडला नेला, नुसतं पाणी पाणी म्हणायचा. खूप मारलंय सर, कमरापासून खाली अवघड जाग्याला सध्या मारलंय.
10 दिवस
माझा मुलगा कोमात आहे, आम्हाला काय काय सुद्धा नको, त्यांना सुट्टी नको. आमच्या मुलाला काय झालं तर आम्ही आत्महत्या करू सर.
त्यांना फाशी शिक्षा व्हावं,
त्यांना फाशीची शिक्षा व्हावा सर, आमची एवढीच विनंती.
नाही तर आम्ही आत्महत्या इथंच करू.
आम्ही इथंच आत्महत्या करतो. आमच्या मुलाला काय झालं तर आम्हाला एकुलता एक मुलगा आहे.
माऊलीने रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असतानाही बापाला फोन केला, पण बोलता बोलता फोन बंद झाला आणि घाबरलेल्या बापाने शोध सुरू केला. शेवटी सर्व प्रयत्न थकल्यानंतर मुलगा रस्त्याच्या कडेला पडलेला असल्याचा पोलिसांचा फोन आला आणि गिरी दाम्पत्याच्या पायाखालची जमीनच सरकली.
माऊली बाबासाहेब गिरी पोमला कॉलेजला असताना त्या मुलीचं आणि मुलाचं काहीतरी असताना मला काही माहिती नव्हतं. मी इथं नव्हतो, गावी पुण्याला होतो. मला 2:30 वाजता फोन आला. मुलीने फोन करून बोलून घेतलं. बोलून घेऊन त्यांनी पुन्हा घरात त्याला हाणलं 8 जणांनी. त्याच्या बापाचं नाव सतीश जगताप. हाणून हाणून त्यांनी पुन्हा वनीकरणात टाकलं. मग नंतर मला 2:30 वाजता फोन आला नगरला की तुमच्या मुलाला भयंकर हाणले, तुम्ही 2 तासाच्या आत आलात तर ठीक आहे, नाही तर तुमचा मुलगा जाण्याची शक्यता आहे, किंवा तुम्ही लवकरात लवकर या. मग मी ह्याला नगरला असताना मला काही तिथनं गाडी फिडी भेटाना म्हणून मी फोन गावी केला मिसेसला की म्हणलं अशाने असं मुलाचं झालं आहे. मग तिथनं पुन्हा मिसेसला फोन केल्यावर त्यांनी आमच्या बंधुराजला फोन केला, बबन महादेव गिरी. त्यांनी एक गाडी केली. गाडी करून एक गावातला संजयसुद्धा महानवर ह्याला घेतलं सोबत आणि ते पांढरीवाडीला आली. पांढरीवाडीला आल्यानंतर त्यांना पांढरीवाडी 2-3 तास त्यांना काही सापडाना, कोणी काही सांगाना. नंतर त्यांना ते तिथनं शेळगावला गेले. शेळगावहून पश्चिम पांढरेवाडीला गेले. पश्चिम पांढरेवाडीला गेले असताना बघितलं इकडे तिकडे ते मुलीचे वस्तीवरचे सतीश जगताप त्यांचे घराला ताळे लावून फशार झालता.
आता काय सध्या मुलाची?
आता मुलाची परिस्थिती फार कोमात आहे. मुलगा बोलत नाही, काय नाही, शुद्ध बेशुद्ध आहे.
बर.
तुम्हाला सांगतो, पैशाची मागणी केली की मला 10 लाख रुपये घेऊन या, नाही तर तुझा मुलगा मारून टाकला जाईल.
ॲक्च्युअली म्हणजे घर मी चत्रभुज मुरलीधर गिरी, राहणार दुधोडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
नाव सांगा आणि तालुका. हं, हं,
आम्ही शेतीत काम करीत होतो, आम्हाला हे काय माहीत नव्हतं.
हं, हं,
मग ती मुलगी त्यांचं घरची म्हणजे सगळी आमची एकामेकाची जवळचं संबंध होतं त्या माणसाचं आणि ते.
हं,
मग ह्याला 11च्या दरम्यान त्यांनी पांढरेवाडीला बोलून घेतलं त्यांच्या मोबाईलहून.
हं, हं, हं,
मग हे गेला असं रोजच्या बोलूला असं गेला, म्हणली जेवाय ये आणि गेला ती.
हं,
मग ती काय झालं पुढं, जेवला का त्याला जेव घातलं का नाही काय माहीत नाही.
हं,
मग त्याच्या वडिलाला ती सांगत होता, संध्याकाळी मला फोन आला म्हणजे 2-3च्या वेळेस की मला 10 लाख रुपयाची मागणी केली आणि असा असा माझा माऊली ते पांढरेवाडीत गाठला आहे, त्यांनी कोंडून ठेवलं आहे.
हं, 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 हं,
मग त्यांनी त्याच्या बंधुराला फोन केला, बबनगिरीला.
हं.
मग ती गावातनं संजय मारणावर ते सोमनाथ कालोटकर ही गाडी घेऊन गेली. ह्यांना संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कुठं मेळ लागाना.
पहिलं प्रकरण काय होतं त्या मुलीचं मुलाचं?
मुलाचं आणि मुलीचं कुणालाच माहीत नाही काय होतं ते.
बर.
ती एका वर्गात शिकत होती, परीक्षा चालू होत्या, बोलली असते ना समजा एकामेकाला, बाकी काय सुद्धा नाही.
हां. हं, हं.
हो.
गिरी दाम्पत्याचा पेढा विक्रीचा छोटासा व्यवसाय आहे.
आणि मग.
माऊली कुठे गेला होता आणि त्याने काय केलंय हे काहीच FIR मध्ये आलेलं नाही, पण प्रेम प्रकरणातून हे सगळं झाल्याची माहिती आहे. पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली आहे, तर बाकी आरोपी अजूनही फरार आहेत.